शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, हळूहळू पुन्हा एकदा कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात बऱ्यापैकी सुधारणा होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यातील सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी की मूग, उडीद, सोयाबीन, तुरीची हमी दराने खरेदी, नाफेड पणन महासंघाची तयारी, ई पीक पाहणी करा, शेतकऱ्यांसाठी सूचना. मित्रांनो, हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार राज्यात जिल्ह्यात नाफेड व एन सी सी एफच्या वतीने पणन महासंघातर्फे राज्यात कडधान्य व तेलबियाच्या आधारभूत दराने खरेदी करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घेण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची पीक पाहणी शासनाने दिलेल्या कालावधीत पूर्ण करावी, असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी हरदास भोसले यांनी केले. शासनाच्या यंत्रणेमार्फत पीक कापणी अहवाल आल्यानंतर मर्यादा ठरवली जाणार असून ऐनवेळी अडचण होऊ नये म्हणून संबंधित उत्पादक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले आहे. शासकीय योजनेअंतर्गत खरेदी केल्या जाणारे धान्य आणि कापूस यासाठी ई पीक पाहणी अहवाल आवश्यक असतो, परंतु अनेक शेतकरी या प्रक्रियेपासून दुर्लक्ष करतात. काय होणार खरेदी? मूग, उडीद, सोयाबीन व तूर विक्री करण्यासाठी काय आवश्यक आहे? तर ई पीक पाहणी असलेला सात बारा उतारा आवश्यक आहे. केंद्र शासनाने जाहीर केलेला हमी भाव एम एस पी कसा आहे मित्रांनो? तर तुरीसाठी बघा आठ हजार रुपये, मुगासाठी आठ हजार सातशे अडुसष्ट आणि उडीदसाठी सात हजार आठशे. खरेदी प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कोल्हापूर येथे कांदा तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे गेलेला आहे. पटापट पुढचे बाजारभाव बघू. अकोला येथे जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर विटा येथे जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर कराड येथे जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर इंदापूर येथे लाल कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त तेवीसशे रुपये. त्यानंतर मंगळवेढा वेढा येथे लोकल कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. लासलगाव येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे एक रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. संगमनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे अकरा रुपये. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये. नाम नामपूर करंजाळा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे पंच्याण्णव. चंद्रपूर गजोड येथे सर्वात जास्त मित्रांनो तीन हजार रुपये हा जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.